यशश्री शिंदे हत्येप्रकरणी आता मोठी घडामोड झालेली पाहायला मिळते. आरोपी दाऊद शेखला अटक करण्यात आली. कर्नाटकमधील गुलबर्गामधून आरोपीला अटक करण्यात आली आहे. यशश्री शिंदे हत्येप्रकरणी मोठी घडामोड, आरोपी दाऊद शेखला अटक करण्यात आल्याची माहिती समोर येते. कर्नाटकमधील गुलबर्गामधून अटक करण्यात आली. उरणमधील यशश्री शिंदे हत्येप्रकरणी दाऊद शेखला कर्नाटकमधून अटक करण्यात आली आहे. कर्नाटकच्या गुलबर्गामधून अटक करण्यात आली आहे. यशश्री शिंदेचा पाठलाग करतानाचा सीसीटीव्ही व्हिडिओ हा समोर आलेला आपण पाहतोय. आता या प्रकरणी आता पोलिसांनी आपले चक्रा फिरवले आहेत आणि कर्नाटकमधून या आरोपीला अटक करण्यात आली. नवी मुंबईच्या गुन्हे शाखेने ही कारवाई केली आहे. पोलिसांनी 4 दिवसांपूर्वी याचा शोध घेत होते आणि आता अटक करण्यात आली आहे. आपल्या प्रतिनिधी कविता लोखंडे आपल्यासोबत जोडलेले आहेत. कविता, यशस्वीच्या मारेकऱ्याला आता अटक करण्यात आली, काय अधिकची माहिती?
नक्कीच यशस्वी शिंदेचा आरोपी दाऊद शेख याला कर्नाटकमधून गुलबर्गामधून जे आहे ते अटक करण्यात आलेली आहे. कर्नाटकमध्ये हा आरोपी गेल्या 4 दिवसापासून होता आणि नवी मुंबई क्राईम ब्रांचची टीम देखील त्या ठिकाणी पाठवण्यात आली होती. त्याचा शोध घेत होते. अखेर 4 दिवसानंतर नवी मुंबई क्राईम ब्रांच पोलिसांनी जे आहे आरोपीच्या मुसक्या आवळलेल्या पाहायला मिळतात. आरोपीला जे आहे हे नवी मुंबईमध्ये आणण्यात येणार आहे. त्याचबरोबर यशस्वी शिंदेचा पाठलाग करतानाचा व्हिडिओ देखील जो आहे तो सीसीटीव्ही मध्ये कैद झालेला आपल्याला पाहायला मिळाला, तो देखील आपल्या समोर आलेला आहे. एकंदरच आरोपीला ताब्यात घेतल्यानंतर नेमकं सत्य काय आहे, या हत्येमागचं कारण काय आहे, आता हे समोर येणार आहे. नीलम.
कविता, हा आरोपी कर्नाटकला कसा पोहोचला होता, त्याला कोणी कोणी मदत केली होती, त्या संदर्भात काय माहिती आहे?
नक्कीच हा आरोपी गेल्या 4 दिवसापूर्वी या यशस्वी शिंदेची हत्या करून जे आहे ते कर्नाटकला पोहोचला होता. त्याचा मित्र मोहसिन म्हणून आहे, त्याला देखील पोलिसांनी ताब्यात घेतलेला आहे. त्याच्या फोनवरती जे आहे ते संभाषण झालेल्याचं समोर आलं होतं. त्यानंतर त्याला देखील चौकशीसाठी जे आहे ते ताब्यात घेण्यात आलेलं आहे आणि आता नवी मुंबई क्राईम ब्रांचने आरोपी दाऊद शेखला देखील ताब्यात घेतलेला आहे. नीलम.
धन्यवाद कविता, आपण दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.